गणेश उत्सवात पोलिसांना बंदोबस्तासाठी मदत करणाऱ्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या 10,000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी 5,000 विद्यार्थ्यांनी पोलीस मित्र बनून गणेश उत्सवात चोख बंदोबस्त बजावला होता. शिवाजीनगर मुख्यालयात तसेच चिंचवड येथील मोरया मंगल कार्यालयात 6 दिवसांचे प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे. शिवाजीनगर येथे 6,000 तर चिंचवड येथे 4,000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षण कार्यशाळेचे औपचारिक उद्घाटन पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांच्या उपस्थितीत सोमवारी सकाळी करण्यात आले. यावेळी कर्नल संभाजी पाटील यांनी आजचा दहशतवाद या विषयावर तर सिव्हिल डिफेन्सचे अर्जुन कराडे यांनी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना पोलिसांसमवेत काम करण्यास मिळत असल्याने पोलिसांची कामाची पद्धत, जबाबदाऱ्या, नागरिकांनी घ्यावयाची काळजी याबाबतची माहिती मिळत असून त्याचा या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यात फायदा होईल, असे मनोगत पोलीस आयुक्त पोळ यांनी व्यक्त केले.